हा.
काय म्हणताय मग?
या बसा खाली जरा हा.
इथे बसा जाग्यावर बसा.
काय म्हणताय मग?
आ?
काय म्हणताय मग?
काय तुमचीच काय चर्चा गप्पा गोष्टी या की सारखा हा.
इकडे सरका.
हे नवीन मेंबर आहेत लाजत्यात जरा.
नवीन मेंबर
हा. काय विषय?
काय विषय फराळाचं कवा कवा करायचं?
दिवाळीचा बाजार कधी
नियोजन आत्ता काय काय
दिवाळी.
करायचा?
चाललेलं? कोण कोण काय काय म्हटलं?
अजून बाजार आणायचा आहे
काय काय म्हटलं काय
दिवाळीचा
बाजार दुकानात.
काय घ्यायचं बाजार करायचा आहे.
बाजार कधी करायचं? दिवाळीचं फराळाचं कधी करायचं?
फराळ करायचा आहे लाडू चिवडा चकली कवा कवा करायचं कामाला तर यायला पाहिजे. आहे की नाही सर सुट्टी कवा
सर आमचं सुट्टी भेटलेली
उद्या सोमवार सुट्टी नाही.
देणार?
उद्या सोमवार सुट्टी नाही.
आता दिवाळी आहे म्हटल्यावर जरा.
होय
होय.
होय पाहिजे की.
सरांनी बोनस दिल्यानंतर फराळाचं आहे की नाही?
हम्म.
पाहिजे बोनस ह्या वर्षी.
मग द्याय नको.
मंदे आहे हो.
हा.
आमचा हक्कच आहे आम्हाला द्यायला पाहिजे.
आ?
द्यायलाच पाहिजे हक्कच आहे द्यायलाच पाहिजे.
मालकांच्या वर आमचा हक्कच आहे तो द्यायलाच पाहिजे.
जरा इथं धरायला ये ना नाही असं.
हे हे लावा की.
नाही धरायला येईना. माझा चेहरा राहू दे हां. ते झाले.
काय सर पाहिजेत की असं कसं?
बरं पाहिजे सर बी पाहिजे. चला हां बर मग
मग काय तुमच्याकडे मग
काय काय करणार आहे आता?
चकली चिवडा लाडू.
चकली चिवडा लाडू झाली दिवाळी.
हा झालेली आहे.
कपडे
हा
कपडे कपडे खरेदी करायला पाहिजे.
कपडे खरेदी करायचे.
अरे रे रे.
आईसाहेब वस्त्रममध्ये जाऊन साड्या खरेदी करायला पाहिजे टाइम पाहिजे त्याला.
साड्या करायच्या.
बर.
साड्यासनी काय तर सर डिस्काउंट देतात का बघूया मॅडम
मग
देणार की.
कल्याणी मॅडम.
देणार की हो असं कसं आपल्या कंपनीतल्या
तुम्हाला नाही देणार तर कोणाला देणार?
मग आमची खरेदी
बायका आहेत म्हणजे देणारच की.
मग आणायचंच
तिथंच होणार.
देणार.
नाही का?
एक काम करा तुम्ही सगळेजण जावा साड्या घ्यायला.
हा
हा
हा ठीक आहे.
साडी घ्या.
हा
हा
तिथं जे गिफ्ट आहे तुमच्यासाठी काय
हा.
हम्म.
ते मी द्यायला होतो.
चालते
बरोबर
झालं?
हा
आमच्यासाठी गिफ्ट
गिफ्ट आता तुम्ही म्हटला म्हणून
सगळ्यासाठी.
हा.
हम्म.
डिस्काउंट आम्हाला काय?
बर.
आता तुम्ही एक साडी घ्यायची आणि एक साडी माझ्याकडनं फ्री येणार तुम्हाला.
हं. अरे वा.
फक्त सोसायटी फर्निचरमधल्या स्टाफसाठी.
बायकांना हा बर बर उद्याच
मग उद्या जातो आम्ही.
तुम्ही कवा बी जावा.
जातो उद्याच जातो आता.
कधी पण जावा.
मॅडमासनी सांगा.
ठरलं?
हा ठरलं.
हां आणि पुढं?
मॅडमांना सांगून ठेवा.
सांगायची काही गरजच नाही.
तुम्हाला काय वाटतं तुम्ही जर तिला बोलला
हा
हम्म.
की सरांनी असं बोलल्यात
सरांनी द्याय सांगितलंय.
देतील त्यांनी.
होय.
तुम्हाला काय वाटतं स मला ती फोन करल?
नाही नाही.
नाही मॅडमांचं मन मोठं आहे.
नाही नाही मॅडमचं
हा
मन
मन मोठं आहे
मन
मोठं आहे
त्यांचं
मोठं आहे.
मॅडमांचं.
आणि सरांच्या पुढे जाणार आहेत काय?
नाही नाही.
नाही पण ती तुम्हाला असं वाटते का? विचारेल मला अहो तुम्ही असं बोललाय काय म्हणून?
नाही नाहीच की.
नाही विचारणार नाहीत.
हां पुढं. आणि काय राहिलं आता?
आता काय पाहिजेत की.
हा?
पैसे नकोत काय?
हातात पाहिजे की पैसे.
ते बोनस दिवशी येणार की.
बरं कधी देणार सुट्टी जाऊया मग.
सुट्टी कधी पाहिजे तुम्हाला?
कधी जाऊया सविता नाही.
तुमचं सगळं
उद्या जाऊया.
उद्या जाऊया.
नाही.
उद्या जाऊया की.
उद्या कधी सर?
सा पाट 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 बोलायचं.
बरं उद्या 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 जाऊया साड्या आणायला.
हां काय उद्या?
उद्या साड्या आणायला.
बर.
आज संध्याकाळी जायचं.
हां.
म्हणजे किराणा मालाचा बाजार कधी करायचा?
सुट्टी पण घ्यायची नाही काम पण झालं पाहिजे इथलं.
हां.
हम्म, आणि साड्या पण घ्यायच्या.
मग दुपारी जेवायच्या टाईममध्ये.
नाही उद्या उद्या जर लवकर सोडा संध्याकाळी.
एक काम करा उद्या काय करा दुपारी बाराला जेवायची सुट्टी करा.
हा चालते.
चालते की.
आणि एक ते दोन सुट्टी असत्या.
हा
हम्म.
म्हणजे बारा ते अडीच उद्या सुट्टी तुम्हाला.
जेवायला मग भारी.
जेवायला आणि साडी आणायला.
Thank you thank you thank you sir.
हम्म.
जेवायला पण झालं आणि साडी पण आणली.
चालतंय की.
हां?
हां.
चालते.
चालतंय.
आणि उद्या राजू ड्रायव्हरला घ्या.
हम्म.
हा.
माझी गाडी घ्या. आणि सगळ्या जणी
अरे वा वा वा
बघा
जावा.
वा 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 भारी आहे भारी आहे सरांच्या बद्दल आहे.
बघा भारी या वर्षी मग या वर्षी सगळ्यापेक्षा वेगळं काहीतरी.
हां?
छान.
छान छान.
हं. आणि काय राहिलं?
सरांच्या आणि काय नाही.
एवढं
तरुणजी कसे आहे बरे आहेत
एक दोन मिनटं.
नाही
काय मुंबईवरून आलो आहे विलास म्हात्रे.
हो हो. धन्यवाद धन्यवाद. अच्छा. हां आणि काय राहिलं?
कुठे वॉशरूम इकडे आहे काय?
आणि काय नाही झालं की सर.
एवढे सरांनी सवलत दिल्यात म्हटल्यावर छानच की यावर्षी.
काय सर आणि काय छानच की. आणि काय
दरवर्षीपेक्षा ह्या वर्षी वेगळं काहीतरी.
वेगळी काय तर दिवाळी.
वेगळं काय तर हा काय आहे त्यात
काय असते? काय ते आईला हां साडी.
आमचं सर दिलं साडी आम्हाला.
दिल्यातच की पहिला स्टार्टलाच दिल्या सरांनी साड्या आम्हाला
असं आम्ही ठामपणे सांगू शकतो
सगळ्यात पहिल्यांदा सगळ्या जणींनी एक एक साडी फ्री दिली ती.
एक एक साड्या दिल्या दिल्या
होय दिलाय सर.
होय दिलता की होय.
सरांनी दिल्या दिल्या.
हां बरं आता काय राहिलं? चकली लाडू.
चिवडा
चिवडा.
हं, ते कवा करणार आहे?
ते करायचं की आता आपल्या ह्या कामाच्या सवडीनं जाऊन जाऊन करायचं.
आता कामावरन जाऊन का जाऊन करायचं.
संध्याकाळी करायचं जाऊन जाऊन.
कारण सरांचं पण आपलं कस्टमर त्यांनी यावं नीट व्हायला पाहिजे की असं कसं आम्ही जर घरात राहिल्यावर कसं व्हायचं?
संध्याकाळी करायला पाहिजे नाही. मग आता आता काय करा आता किती दिवस किती दिवस लागतात तुम्हाला ते करायला सगळं?
रोज एक एक आयटम करतो आम्ही जाऊन.
रोज एक एक करायचं काहीतरी.
तेच की.
हा रोज एक जाऊन.
आता इथनं कितीला सहाला जात आहे
साडेसहाला
साडेसहाला
साडेसहाला जात आहे
साडेसहाला.
होय.
बरं. उद्यापासून सहाला जावा.
ओके.
हां?
फक्त एम डी सरांनी सांगून ठेवा.
एमडीच सांगा नाही तर ज्या वेळेस जास्त काम असते त्यावेळेस आम्ही थांबतो.
आम्ही थांबतो.
आम्ही काय नाही
जास्त
कुठं तर असेल त्या दिवशी
म्हणत नाही.
काम असेल त्या दिवशी आम्ही थांबतो.
थांबतो आम्ही.
बर.
हा बरं बरं आमची काय अपेक्षा नाही एवढीच आहे हा.
उद्यापासून सहाला सुट्टी. किती दिवस? तीन दिवस. फराळाला किती दिवस सुट्टी पाहिजे?
आता लगे नव आता लगेच नको सर बाजार तरी केल्यावर
अहो बाजार तर पहिला आधी करतो.
एक दिवस बाजार करा.
बाजार करतो की पहिला हा बघा.
हा बाजार केल्यावर मग आम्ही सांगतो तुम्हाला सहा वेळा सहाला
हां तुम्ही मला सांगा कधीपासून तुम्हाला तीन
हम्म.
चालते
दिवसाची सुट्टी दिली.
बर बर बर
चाल
हां?
हा चालते.
तीन दिवसाला?
तीन दिवसात आम्ही करून उरकून घेतो.
हां. तीन दिवसात नाही आवरलं तीन दिवसात नाही आवरलं तर सांगा साहेब आज बी चौथा दिवस पाहिजे आम्हाला.
कामाचा बेतानं आम्ही बघतो हा. हे तसं कसं हा नाही एवढं
ते बी देतो.
तुम्ही सांगितलं
हां.
नको एवढं नको सर सर एवढं नको एवढं नाही.
सर एवढा करणार आम्ही. एवढा फायदा गैरफायदा घ्यायचा नाही.
एवढ्या दिवस काम करतोय आम्ही आम्ही फायदा घेतलाय का एवढा?
नाही.
नाही मग.
बर.
लक्ष्मीपूजन दिवशी सोडताय की आम्ही चार वाजता.
तुमचा हे का नाही सीझन तुमचा आहे हो.
हां लक्ष्मी पूजे दिवशी राखी बा र काय ते?
चार वाजता सोडताय.
भाऊबीज भाऊबीज हा.
नाही नाही रांगोळी घातली की सुट्टी.
रांगोळी काढायला.
सुट्टी हा.
हा सुट्टी.
रांगोळ्या आणि दुकान आवरलं की सुट्टी.
सुट्टी.
पुढं.
चमकायला पाहिजे दुकान आपलं.
चा- विषय आहे काय?
मग विषय आणि दुकान कोणाचं हा?
दुकान कोणाचं आहे? हा? कोणाचं आहे?
Dhananjay Powar.
झायला. पप्पा मारतील की मला.
का हो?
पप्पा का मारतात
तुमचंच आहे की आता?
त्यांचं म्हणायचं. हां पुढं. आता आणि काय राहिलं?
सरांचं कसं लावायचं?
भाऊबीज.
हा भाऊबीज.
हं, भाऊबीजेचं काय नियोजन?
काय आता आमचं माहेर इथंच आहे आणि नियोजन काय जाणंच नाही. इथंच आहे आमचं.
भाऊबीजेच्या दिवशी एक दिवस तुम्हाला सकाळी यायलाच पाहिजे.
येतोयच की आम्ही.
येतोय की दुपारनंतर सुट्टी घेतोय.
तेच की
दुपारपर्यंत येतोय.
दुपारनंतर सुट्टी असते होय.
दुपारनंतर सुट्टी. बर मग आता अजून काय राहिलं?
मग आम्हाला भाऊबीज झाल्यावर सुट्ट्या किती दिवस देणार आहे हे तुम्ही सांगा.
हं, तुम्ही सांगा.
ते दरवर्षीप्रमाणे ठरलेल्या.
तीन सुट्टी.
हा तीन सुट्ट्या.
मग आता ट्रिप कुठं जायची आता आणि?
ट्रिप पाहिजे?
मग पाहिजे की असं कसं?
पाहिजे. कुठं?
सरांच्या मुळे तर आम्हाला फिरायला मिळते. आहे की नाही?
बर.
तुमच्यामुळे आम्ही सगळं भरपूर बघितलं.
सगळं भरपूर बघितलं मालवण बिलवण सगळं
मालवण बघून आलो.
बरं आता
मालवण आम्हाला काय बघाय
तुमच्यामुळे आम्हाला बघायला मिळालं आ?
कुठं जायचं आहे?
आम्हाला बघाय पण मिळणार नाही या ठिकाणी तुम्ही नेऊन आणला आम्हाला. चांगलं झालं सर म्हणजे तुमच्या निमित्तानं आम्हाला सगळं बघायला मिळालं.
बघाय मिळालं.
मग आत्ता ह्यावेळी कुठं जायचं आहे?
मालवण म्हणा.
तुम्ही सांगा की आता.
तुम्ही सांगा आम्ही
तुम्ही कुठं नेचीला तिथं आम्ही येणार.
तुम्ही नेचीला तिकडं आम्ही येणार की.
आता भाऊबीज किती तारखेला आहे?
चोवीस तारखेला आहे
ते का आता कॅलेंडर बघितले.
तेवीस तारीख ना?
तेवीस तारखेला होय.
तेवीस.
तेवीस तारखेला संध्याकाळी दुकान बंद करतो मग काय करायला पाहिजे?
होय.
ती चोवीसला पहाटे पहाटे निघायला पाहिजे.
तुम्ही नियोजन करा.
कुठं?
कुठं आता नेचीला तिथं आम्ही जाणार.
कुठं जायचं ते नेचीला तिकडं.
कुठं जायचं? निसर्गातच जायचं.
हा निसर्गाचं देवधर्म काही नको आता.
बर. देवधर्म लय झाला काय?
बाद झालं आता एन्जॉय करूया की आता.
बर. मग आता तुम्हाला काय म्हणजे काय खायला मटण मासं?
मटन मास.
मासं खाणार आहे.
मासं खाल्लं तर तिथंच खाल्लं बघा भारी.
मालवणमध्ये.
मालवणमध्ये.
अजून आठवण आणखी तर.
अंकिताच्या घरात. केवढं मोठं होतं ते.
काय मोठा एक संपना.
हा पीस मोठा होता.
इतका पीस
मोठं होतं मस्त.
कुठं जायचं सांगा यावेळी?
तसंच निसर्ग असावा असं न्या.
असं निसर्ग असं.
मा फिरून आलाय सखी.
मग गणपतीपुळेला जायला पाहिजे.
तिथं काय गणपतीपुळे
झालाय गणपतीपुळा.
नको.
झालंय?
नेऊन आणलाय सखी.
ते बी नेऊन आणले बर.
नेऊन आणलाय सखी.
सरांनी
पहिल्या वर्षीच आम्हाला सर
पहिला स्टार्टला गणपतीपुळा.
पहिल्यांदा तिकडच नेलतं आम्हाला पहिल्या वर्षी.
बर. मग आता राहिलं काय?
दुसऱ्या वर्षी अक्कलकोट पंढरपूर.
मग आता आंब्याला जायला पाहिजे. मग आंब्यात खरं काय नुसतं खाय खाईत बसायला पाहिजे. फिरायला काय नाही तिथं.
फिरायला जरा पाहिजे की एन्जॉय काय तर.
मग कुठं जाणार हो?
गोव्याला बी नेऊन आणले.
मालवणची पण छान झाली ट्रिप.
गोव्याला बी नेऊन आणले.
गोव्याला बी जाऊन आले की.
होय गोव्यात जाऊन आलो.
गोव्याला बी जाऊन आलाय सगळी. मग राहिलं काय आता?
मालवणची पण ट्रिप छान झाली तेव्हा.
मस्त झाले. आठवण राहावं.
फिरायला ते सिंधुदुर्ग.
कुठं जाय कुठं राहिले आता?
आम्हाला काही गावांची नाव
त्या ह्याला बी जाऊन आला तुम्ही.
कुठं?
मंदिर ते शंकराच्या.
हे गोकर्ण.
गोकर्ण हा गोकर्णाला बी जाऊन
गोकर्ण तिकडे बी जाऊन आलाय.
तिकडं पण सर
आलोय. अक्कलकोट पंढरपूर तिकडे बी जाऊन आलोय.
ती बी एक ट्रिप झाल्या.
सरांनी तिकडं
पंढरपूरची पण एक ट्रिप झाली.
जाऊन अक्कलकोट
तिकडं पण
अक्कलकोट,
पंढरपूर.
सरांनी सगळे
पंढरपूर आणि तुळजापूर.
अक्कलकोटची बी झाली.
झाले.
सरांनी सगळीकडे नेऊन आणले.
आणि
मग आता राहिलं कुठं?
बघा आता तुमच्या डोळ्यासमोर कुठलं येतंय ते आम्हाला नेऊन आणा.
कुठं सांगा की.
आम्ही कसं सांगणार?
आई मला आता कुठं आम्ही कुठं आता एवढं फिरतोय?
आम्हाला काय माहिती आहे काय? तुम्हाला माहिती तुम्ही फिरताय.
आम्ही उठलं की मालवण उठलं की
आता दुबईपर्यंत जाऊन आला की.
बिग बॉस तुम्ही.
मालवण झोपलं की मालवण.
नो बिग बॉस तुम्ही.
नव दुबई.
मग बिग बॉसच्या घरातच जाऊन येऊया की.
मग घरात आहे.
हा?
हा नेऊन आणा की एकदा.
ने ना ना.
आमचं सर कसं बसत होते तिथं.
तिथं घर पाडलं दुसऱ्या दिवशीच.
गोरोगोर पान सर होतं आता काळं मीठ झालं.
भाऊंचा धक्का.
हं. आता कुठं जायचो मग फिरायला तर काय राहिलो?
काय राहिलं हो? मटण मासं खायला पाहिजे बघा तिथं खरं.
आईला काय राहिलं फिरण्यासारखं काय?
बघा.
आता तुम्हाला माहित तुम्ही फिरताय.
खरं मी काय मालवणच की दुसरीकडे कुठं जातोय मी?
मग आणि मालवणला जाऊया.
काय सांगितलं?
हां?
मालवणला जाऊया आणि अहो माझं काय खरंच तिथं आहे.
मग असं काय भारी.
भारी. मस्त झाली ट्रिप ती.
कुठं जायचं हो?
विचार करा.
एक काम करा आम्हाला काय आठवना आमच्या कोल्हापूरपासून शंभर दीडशे दोनशे किलोमीटरवर कुठलं गाव आहे की नाही कमेंट करून सांगा.
विचार करा. हां. हां.
तिने सांगू द्यात मग त्यातलं आपण ठरवूया.
बर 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 बर.
ठरलं तर मग
ठरलं तर.
ठरलं ठरलं.
त्याच्या आईला एकदा होऊन जाऊ दे.
होऊन जाऊ दे.
हा? डन.
डन.
डन.